सामान्य नागरिकांनी अमोल कोल्हेंना का मतदान करावं असं काय त्यांचं?
अमोल कोल्हेंनाच मतदान का करावं की काय होते, एज्युकेटेड पर्सनच डेव्हलपमेंट करू शकते, हे जिवंत उदाहरण आहे. कारण की ते जर तेवढे एज्युकेटेड असते तर आतापर्यंत त्यांनी डेव्हलपमेंट केली असती. डेव्ह एज्युकेटेड पर्सनच हा असावा आणि त्याच्या हातूनच डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होऊ शकते. कारण की आज संसदमध्ये जायचं म्हणजे कायदा लिहायचा आणि कायदा वाचताच येत नसेल तर काय उपयोग नाही ना अशिक्षित माणसाचा. त्यामुळे एज्युकेटेड पर्सन असणं हा सर्वात देशासाठी चांगला आहे आणि ह्या भवि यात भवितव्य उज्ज्वल आहे भारताचं.
दादांचं म्हणणं आहे की शिक्षण महत्वाचं आहे. मला तुमच्याकडे यायचंय की आत्ताची जी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे आपल्या शिरूरमध्ये, शिवाजी आढळराव पाटील एका बाजूला, डॉक्टर अमोल कोल्हे एका बाजूला आहेत, पण त्या दोघांची असणारी व्यक्तिगत भूमिका आणि व्यक्तिगत म्हणून व्यक्ती कशी वाटतात तुम्हाला?
आढळराव पाटलांची भूमिका फक्त अ, या शिरूर मतदारसंघामध्ये बैलगाडा शर्यती इथपर्यंतच अडकली. नंतर जाणारा जो हायवे आहे तो त्यांनी डेव्हलपमेंट झालेली असं सांगितलेला, पण त्या रेकॉर्डवर तो पूर्ण लोकांना तो तसा दिसलेला नाही. बैलगाडा शर्यतीच्या या लोकांच्या खूप सेन्सिटिव्ह भावना आहेत, तो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे बैलगाडा, परंतु त्याच्या पलीकडेही शिरूर मतदारसंघामध्ये बरेच असे काही प्रश्न होते की ज्यांचा उहापोह किंवा त्यांना महत्त्व द्यायचं त्या पद्धतीने आजपर्यंत दिलेलं नाही.
तर ही एक भूमिका झाली. तुम्ही अ, कोणत्या संस्थेचं काय काम करताय, अध्यक्षपद आहे तुमच्याकडे, अ, जे महात्मा फुलेंच्या विचाराचं असणारं जे अध्यक्षपद आहे, ही भूमिका करत असताना तुम्ही एक ॲडव्होकेट म्हणून सुद्धा काम करताय.
हम्म. हम्म.
कायद्याची प्रक्रिया आणि कायद्याच्या प्रक्रियेमधून जात असताना आढळराव पाटील असतील किंवा विद्यमान कोण खासदार नवीन येतील, त्या खासदारांची गावाकडे असेल किंवा शहराकडे असणारी कामं कोणती कोणती असतात, त्यांनी प्रामुख्याने ती पूर्ण केली पाहिजे.
हम्म. लोकसभेच्या ह्याच्यामध्ये त्यांनी अ, ज- सर्वांचे प्रश्न लोकसभेमध्ये, कारण तिथं कायदा केला जातो, एक हा कायदा करता करता तुम्ही लोकांचे जर तिथं प्रश्न मांडलेत तर ते तिथपर्यंत पोहोचू शकतात आणि त्याच्यानंतर तो कायदा होतो. ह्या लोकांच्या जनभावना पोहोचवण्यासाठी संसद ही आपली सर्वोच्च शाखा आहे. जे चार स्तंभ म्हटले जातात त्याच्यामधली संसद ही सगळ्यात मोठी शाखा आहे. त्यामुळे तिथं प्रश्न विचारणारा खासदार, तिथं बोलणारा खासदार, कारण माझ्या माहितीप्रमाणे आढळराव पाटील हे अशोक मोहोळ साहेबांना त्यावेळेस त्यांनी पराभूत केलं होतं. त्यावेळेस अशोक मोहोळ साहेबांविषयी त्यांनी मौनी बाबा असं एक बिरुद उठवलं होतं त्यांच्या विरोधात आणि ते बरंच त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालं होतं. मग जे म मौनी बाबा ज्यांना बोलून हे आता खासदार झालेले आहेत, तर त्यांनी विचारलेले प्रश्न, त्याचं झालेलं खाल्लं रिपोर्टिंग, त्याचं थोडक्यात मिळालेलं आउटपुट हा आतापर्यंत तसाही शिरूरमधल्या लोकसभेतल्या जनतेला काही दिसलेलं नाही.
शिवाजी आढळराव पाटील इथून मागे यांनी किती चुका केल्या आणि किती बरोबर केल्या?
त्यांच्या चुकाबद्दल बोलण्याचा म्हणजे त्या हे लोक मतपेटीतून व्यक्त होतील. मला फक्त असं वाटतं की ही सगळं शिरूर मतदारसंघ हा फक्त बैलगाडा आणि तिथपर्यंत ह्या सगळ्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, पण तिथपर्यंतच तो प्रश्न सगळा अडकला. त्याच्या पलीकडे ते चर्चाही जायला तयार नाहीये. डेव्हलपमेंट नावाची काही गोष्ट पंधरा वर्षामध्ये शिरूरमध्ये झालेली दिसत नाही. आम्ही येतो इकडं फिरल्यानंतर त्याच्या पाठीमागं जेव्हा लोक आज अमोल कोल्हेला इतका प्रतिसाद देता येते, अमोल कोल्हे ऍक्टर आहे म्हणून नाही देत, अमोल कोल्हेंचं जे व्यक्तिमत्व आहे ते डॉक्टर साहेब आहेत, हायली क्वालिफाईड आहेत, हे व्यक्तिमत्व त्यांचं लोकांना आवडलं, त्यांचं बोलणं चालणं आवडलं, त्यांच्यावर जात त्यांची जात काढली गेली, अमोलचं बरंच काय अजून पर्सनल गोष्टींवर डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बोललं गेलं, परंतु आजपर्यंत एक सद्विवेकी आणि सद्गुरू असतं अशा पद्धतीनं डॉक्टर अमोल कोल्हेंनी कुठलीही प्रतिक्रिया आजपर्यंत त्याच्या विरोधी दिलेली नाही आणि कदाचित अमोल अमोल कोल्हे साहेबांचा हाच नैतिक विजय झालेला आहे. आणि त्यांच्या विजयाची काही थोडक्यात मला असं वाटतं की लोक, ज्या लोकांना हे सगळ्या गोष्टी खटकल्या, या सगळ्या गोष्टी खटकल्या तर लोक आता त्या मतपेटीतनं त्याच्या विरोधातला रोष व्यक्त करतील.
भोसरीतली कोणती कोणती कामं मार्गी लागलीत किंवा मार्गी लागली नाही?
भोसरीतले बऱ्याच तरी त्यांचे प्रश्न हे वाढतच तेवढे झाले, पण सोडवायला पाहिजेत त्या पद्धतीने ते सोडवले जात नाही. ह्याच्यासाठी एक व्यक्ती कुणी जबाबदार नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये आमदार, खासदार, कालचे नगरसेवक इथपर्यंत बऱ्याच गोष्टी त्याच्यावर अवलंबून असतात. आणि आता योग्य तो खासदार जर आला तर त्याच्यानंतर तो प्रश्न संसदेमध्ये व्यवस्थित पद्धतीने उचलून धरेल.
काय वाटतं तुम्हाला या लोकसभेमध्ये दोन उमेदवार आहेत त्याबद्दल?
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवाजीराव आढळराव दादा पाटील गेले पंधरा वर्षे खासदार म्हणून आहेत, परंतु त्यांनी कुठलाच प्रश्न असा प्राधान्याने मार्गी लावलेला नाही. त्यांनी बैलगाडा शर्यती सुरू करतो म्हणले ते खूप वेळा प्रत्येक इलेक्शनला त्यांनी प्रत्येक पंचवार्षिकला आश्वासन दिलं, परंतु आतापर्यंत बैलगाडा शर्यत सुरू झालेली नाही. शेतकऱ्यांच्यासाठी त्यांचा निरुत्साह आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत एकदम दुर्लक्ष केलेलं आहे. शेतकऱ्यांचे आज कांद्याचे जर भाव पाहिले आणि ते सरकारमध्ये, त्यांचं हे शिवसेना सरकारमध्ये होतं, तरी पण कांद्याला अजिबात भाव नाही.
उजव्या उजव्या साईडला ना हे बांधकाम व्यावसायिक बांधकाम मोठा सुंदर प्रश्न उजव्या साईडला.
लोक कांदा फेकून देतात. शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी दुर्लक्ष केले. माझ्या मते त्यांनी शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांना हमी भाव मिळवून मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, ते प्रयत्न केलेले नाही. शिवाय दुसरं असं, खेड तालुक्याचा विकास होण्यासाठी महत्त्वाचा मुख्य मार्ग होता तो विमानतळ, परंतु ते विमानतळ त्यांनी पळवून लावलं. विमानतळ सुद्धा त्यांनी खेडमध्ये होऊन नाही दिलं. जर खेडमध्ये विमानतळ झालं असतं, खेड तालुका पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात डेव्हलपमेंट असा तालुका झालेला असता. त्यामुळं तिथं रोजगार निर्माण निर्मिती झाली असती, शेतकऱ्यांना उद्योगधंदे व्यवसाय करता आले असते, शेतीला चांगला बाजारभाव मिळाला असता आणि ते विमानतळ आंतरराष्ट्रीय होणार होतं, आंतरराष्ट्रीय होणार होतं आणि कार्गो हब होणार होतं व्यापारी, त्यामुळे शेतीचा माल परदेशात निर्यात करता आला असता. परंतु आढळराव पाटलांनी ते सुद्धा विमानतळ पळवून लावलं. दुसरं असं, शिरूर मतदारसंघामध्ये शहरी भाग आणि ग्रामीण भाग असा मिळून शिरूर शिरूर मतदारसंघ आहे. कारण हडपसर झालं, भोसरी झाला, हा शहरी भाग आहे. तर भोसरीमध्ये त्यांनी जर वाहतुकीच्या प्रश्नाबाबत जर दुर्लक्ष केलं, भोसरीपासून जर आज चाकणला लोकांना नोकरीसाठी जायचं असेल तर एक एक दीड दीड तास लागतात. नॅशनल हायवे हा रा-, केंद्राच्या अंडर येतो, तरी तिथं सुद्धा नॅशनल हायवेच्या बाबतीत त्यांनी लवकर होण्यासाठी काही प्रयत्न केलेले नाही. दुसरं, हडपसरमध्ये सुद्धा शहरी भाग आहे. हडपसर, भोसरी रोजगार निर्मितीच्या बाबतीत त्यांनी कधी काही उत्साह दाखवला नाही. रोजगार निर्मिती नाही, आज तरुण वर्ग भरपूर आहेत आणि त्यामुळं लोकांचा आढळरावांच्या बाबतीत विश्वास उडालेला आहे आणि यामुळं अमोल कोल्हे या रूपाने एक नवीन होतकरू आणि हुशार, शिवाय पदवीधर आहे, डॉक्टर आहे, उच्च शिक्षित आहे, त्यांना तरुणांच्या बद्दल तळमळ आहे, अशा व्यक्तीला लोक ह्यावेळेस निवडून देणार.
मी दादा तुमच्याकडे येतो. मला या ठिकाणच्या असणाऱ्या भोसरीची डेव्हलपमेंट असेल किंवा जो विकास होत चाललेला आहे, ज्या सगळ्या इंडस्ट्री वाढत आहेत त्याबद्दल
गेले पंधरा वर्षात हे जे काही डेव्हलपमेंट केलेली आहे ती आदरणीय पवार साहेबांनी केलेली आहे. परंतु आता गेल्या पाच वर्षाच्या काळात पवार साहेबांच्या ज्यावेळेस तिथे सत्ता नसताना आढळरावांनी तिथे कोणत्याही कसल्याही प्रकारची सुधारणा केली नाही किंवा इंडस्ट्रीयलमध्ये वा वाढीव अशी कामगिरी काहीच केली नाही.
अरे नको ना, सांगितलं तुला नको. हॅलो, नको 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 नको.
त्यामुळे आज पिंपरी चिंचवड शहरातील परिसरातील नो लोकांना नोकरीचा विषय मोठा स- भेडसावत आहे. अशा कंडिशनमध्ये आढळराव हे पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे की इंडस्ट्रियल वगैरे एम I D सीमध्ये त्यांचं काहीच अं, योगदान.
बा- बांधकाम व्यावसायिक म्हणून आपण काम करताय मला वाटतंय, तर त्या संदर्भात कोणते कोणते प्रश्न आहेत जे मार्गी लागले पाहिजेत किंवा कोणत्या अडचणी भेडसावत आहेत?
आता जे ह्या सरकारने जे तुकडाबंदीचा जो कायदा केलेला आहे तो कायद्यामुळे छोटे मोठे शेतकरी की जे चार दोन रुपये त्यांना प्लॉटिंग करून किंवा तो जमीन विकून त्यांचे उदरनिर्वाह होत होता, तर तो सा तुकडाबंदीच्या कायद्यामुळे विषय तिथे पैसे कमावण्याचा त्यांचा नुकसानीचं झालेलं आहे. दुसरी गोष्ट की ह्यांच्या ज्या परमिशनच्या बांधकामासाठीच्या ज्या परमिशन आहेत, ह्या प्रोसेस ज्या आहेत ह्या खडतर करून ठेवलेल्या आहेत. आणि शहरी भागामध्ये Pimpri P C M C असतील, कुठे टाउन प्लॅनिंगला असतील, प्रा पी एम आर डी एच्या अंतर्गत असतील, तर ह्या ठिकाणी अगदी म्हणजे जास्तीत जास्त कमिशन कसं खातील याच्यावरती यांचा भार आहे. दुसरी गोष्ट, यांचं नियोजनाचा अभाव आहे. तिथे आजही तिथे परमिशनसाठी जर व्यक्ती गेला तर कोणत्या टेबलला जायचं हेच त्यांना माहिती नाही. तिथं आजही अधिकारी नाही आहेत, अशी condition P M R D मध्ये आहे. कॉर्पोरेशनलाही तीच सेम सेम कंडिशन आहे की जिथे कमिशनच्या याच्यातच काम चालू होत आहे.
या सगळ्या भूमिका आहेत एका बाजूला.
हम्म.
मग भ्रष्टाचार म्हणत होते थांबणार आहे, भ्रष्टाचार थांबलाय का?
बिलकुल नाही, भ्रष्टाचार बिलकुल थांबलेला नाही, उलटा भ्रष्टाचार वाढलेला आहे. जिथे आता कमिशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन टक्क्याच्या जागी तीन टक्के कमिशन चालू झालेलं आहे आणि सरळ सरळ हाताने मागितलं जातं, ज्यांनी नाही दिलं जात त्यांची फाईल रखडवली जाते. आज हे मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांकडे आहे. आता इन्व्हायरमेंटचा जो प्रकरण होतं की गेले दोन ते अडीच वर्ष जवळजवळ इन्व्हायरमेंटची परमिशन दिली जात नव्हती कॉर्पोरेशनकडनं. त्याचं कारण असं होतं की ते खातं शिवसेनेकडे होतं आणि रामदास कदम त्याच्यावरती होते. मग तो जो त्यांना मिळणारा जो मलिदा होता तो मलिदा हा दुसऱ्यांकडे जाणार होता, म्हणून करता मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे विषय थांबवले होते. आणि आता गेल्या महिनाभरात मुख्यमंत्र्यांनी सगळ्या रखडलेल्या फाईल मागवून त्याच्यावरती सही करून जे काही घेत पॅकेज घ्यायचं होतं ते घेतलं आणि एन्व्हायरमेंटचं परमिशन दिलं.
ह्या ज्या ह्या चुकीच्या ज्या गोष्टी केल्या किंवा चुकीचे निर्णय घेतले त्याचा कितपत फायदा अमोल कोल्हेंना होणार झाला?
अमोल कोल्हे सुशिक्षित व्यक्ती असल्यामुळे ह्या विषयावरती येणाऱ्या अडचणीवरती संसदेमध्ये आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा विषय तितक्याच प्रकर्षाने मांडू शकतात आणि तो सोडवणूक करू शकतात. जिथे कुठे अडवणूक होईल तिथे हे व्यक्ती पवार साहेबांच्या दादांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्यात चांगलं काम करून हे विषय मार्गी लावू शकतात.
काय वाटतं तुम्हाला लोकसभेबद्दल?
शिरूर लोकसभेबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अमोल कोल्हे हा असा उमेदवार आहे, तो प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या हृदयात बसलेला मुलगा आहे. त्याचं कारण असं की जे खोटे शंभूराजे खोटे दाखवले होते, शंभूराजे शंभूराजांचा इतिहास खरा जनतेसमोर आणला असेल तर तो अमोल कोल्हेने आणला आहे. आणि तो इतिहास समोर सादर करताना त्यांना एवढा त्रास झालेला आहे की त्यांना स्वतःचं घर घाण ठेवावं लागलं त्यावेळी. आताची परिस्थिती काल फॉर्म भरल्यानंतर म्हणजे म्हणजे आढळराव पाटलांना मला असं म्हणायचं आहे की एवढं एव एवढी धावपळ, एवढी पळापळ का करावी लागते आता, की जो माणूस पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या इलेक्शनला आता चॅलेंज करायचं की पवार साहेबांनी यावं, ओबामांनी माझ्या विरोधात यावं, अजितदादांनी यावं, असा म्हणणारा माणूस एवढी धावपळ त्याची काय झालेली आहे? तर हे त्याचं उदाहरण आहे की कुठल्याही बाकीचा कुठलाही सपोर्ट नाही जरी मिळाला तरी खरे संभाजी जनतेसमोर आणि या सगळ्या बहुजनांसमोर खरे संभाजी उभे केले, खरे संभाजी सा साकार केले, याचं जा जास्त श्रेय मिळणार आहे. आणि म्हणून आढळरावांची पळापळ चालू आहे. म्हणजे बारीक सारीक गोष्टीवर त्याच्यावर कुठल्या प्रकारचे आरोप करतात, मग एवढे पाच कोटी कुठून आले अशा प्रकारचा जाब विचारतात. सत्य जे आहे त्या सत्याचा खुलासा अमोल कोल्हेंनी का केलेला आहे.
काय वाटतं तुम्हाला लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल बोलायचं झालं तर अं, काय झालं, ह्या प पक्षाने शेतकऱ्याबद्दल काहीच केलेलं नाही.
संतोष.
अक्षरशः शिरोळी विधानसभा असा आहे, जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के शेतकरी आहे.